महाराज, ह्याच्यात अजून एक मा- प्रश्न होता की कोणताही धार्मिक विधी असो, कोणतंही अध्यात्माची गोष्ट असो, तिथे अ, गणेशाच्या पूजेचा पहिला मान हा गणपतीचा, गणरायाचा असतो. तर ह्याचं अ, वर्णन काय सांगता येईल तुम्हाला?
आजही भारतीय संविधानात सगळे खासदार निवडून आले तरी आणि कॅबिनेट, गृहमंत्री, महसूल मंत्री किंवा पंतप्रधान झाले तरी सभापतीचा दर्जा वेगळा की नाही? गणपतीबद्दल वेदात वचन असं आहे, नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च ओ नमो, नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च ओ नमो, नमः सभाभ्य सभापतिभ्यश्च ओ नमो. अन्य देवता सदस्य आहेत, गणपती ही सभापती देवता आहे. म्हणजे तो जो प्रोटोकॉल आजही संविधानात आहे तो सगळ्या देवता गणेशाच्या बाबतीत मानतात. म्हणून प्रथम त्यांना वंदन करावं हा शिष्टाचार पूर्वापार आहे. पूर्वी ही देवता विघ्न आणणारी देवता होती. सगळ्या देवांच्या लक्षात आलं याला निर्विघ्नेश्वर कसं करायचं,
म्हणून विघ्नहर्ता.
विघ्नहर्ता नामकरण गणपतीचं करण्यात आलं. गाणपत्य संप्रदायात तर सिंदूर लेपन, प्रवाळाची माळ, शमीची माळ, चतुर्थी व्रतवैकल्य, मोदक समर्पित करणं, द्वारपूजन हे गाणपत्य संप्रदायाची परंपरा आहे. आपल्या संपूर्ण भारतात गणेश योगींद्र महाराज मोरगावला होऊन गेले. म्हणजे वारकरी संप्रदायाची पंढरी जसं पंढरपूर आहे तसं गाणपत्य संप्रदायाची पंढरी मोरगाव आहे. आमच्याकडं नामल गाव आहे, त्याचं नाव नामल आश्रम आहे. विज्ञान गणपती राक्षस भुवनला आहे, लिंबा गणेशला गणपती आहे, बालाघाट असं वर्णन आहे त्याचं, भालचंद्र. आणि ही नवगणाधीशाची मूर्ती आहे. कार्यारंभी यांचं स्तवन करण्यात येतं. मी आरंभालाच बोललो की नाट्यक्षेत्रापासून ते अभिनयापर्यंत आणि शेतकऱ्यापासून ते साहित्यिकापर्यंत सगळ्यांनाच गणेशाचं स्मरण करण्याची प्रथा आणि परंपरा पूर्वापार चालत आलेली आहे. म्हणजे मला अनुभव आहे, मी एकोणनव्वदला नाटकात काम केलं होतं, तेव्हा रामकदमांचं संगीत होतं. अनुपमा सहस्रबुद्धे, डॉक्टर रामचंद्र देखणे, डॉक्टर विकास कशाळकर आणि चंद्रशेखर गाडगीळ होते. ते गण म्हणत असायचे, आकट विकट तुझे रूप बिकट बहु सकट निकट कट लगट खरा. म्हणजे कवी मनाला सुद्धा ही देवता पवित्र वंदनीय आल्हाद देणारी देवता आहे.